नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ कवी कविवर्य श्री तुकाराम बापू पवार, मुक्काम पोस्ट बलवडी भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, ही आता आपणासमोर हरिनामाचा भरला बाजार ही ग्रामीण कविता आपणासमोर वेगळ्या ढंगात सादर करीत आहेत.
हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार. वजनाचं माप नाही नाही, माल किती पण घेई घेई, वजनाचं खोट नाही येणार. हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार. त्याच्या मालात नाही खोट, तुम्हाला कशाला वाटल वाईट वाईट, भरवसा ठेवावा लागणार लागणार. हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार. माल घेणार अनेक जण, माल घेणार अनेक जण, ते असतात भक्त गण, भक्ताला त्याची किंमत कळणार कळणार. हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार. हरिनामात शक्ती भारी, भक्त करा पंढरीची वारी वारी, भक्त भक्तास माझ्या पुण्य घडणार, भक्तास माझ्या पुण्य घडणार. हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार. नामाच्या उत्पादनाला अंत नाही नाही, माप भगवंत ठेवणार आई आई, चाव्या भगवंताकडे राहणार राहणार. हरिनामाचा भरला बाजार, त्याचा माल कोण घेणार, त्याचा माल कोण घेणार.